नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे, मराठी विभाग प्रमुख, बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय, पारवा, जिल्हा यवतमाळ. मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे मागील सत्र म्हणजे 2024-25 पासून सर्वच विद्यापीठाने स्वीकारलेलं आहे आणि त्यामध्ये संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने सुद्धा मागल्या वर्षीपासून आपल्याला हे लागू केलेलं आहे. आणि म्हणून मग NEP म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 NEPचं पहिलं सत्र म्हणजे BA first year आपण मागल्या वर्षी अभ्यासलेलं आहे आणि आम्ही लोकांनी शिकवलं सुद्धा आहे. त्याची यशस्वीता पाहता ते आपल्याला जमलंय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा नवीन अभ्यासक्रम, नवीन आराखडा आपण स्वीकारला आणि चांगल्या पद्धतीने त्याचं अध्ययन आणि अध्यापन केलंय. आणि आज आपण पुढल्या वर्षामध्ये म्हणजे BA second इयरच्या आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या दुसऱ्या वर्षामध्ये आपण पदार्पण करतो आहे. आता मित्रांनो, आपल्याला मागल्या वर्षी लक्षात आलं होतं की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये जे काही विषय पारंपरिक पद्धतीने होते ते पूर्णतः बदललेले आहे. जीवन कौशल्य स्किल बेस हा अभ्यासक्रम आलेला आहे आणि म्हणून मग आपले जे काही विषय होते ते विषय सुद्धा या ठिकाणी बरेच बदललेले आहे, अर्थात विषयाची व्याप्ती वाढलेली आहे. आज आपण या संदर्भात मित्रांनो आपण BA first इयरचा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा अभ्यासक्रम कसा आहे हा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे बीए सेकंड इयरचा शैक्षणिक धोरणाचा एकूणच अभ्यासक्रम, मग ते DSC चे सब्जेक्ट असेल, VEC असेल, IKS असेल, मेजर असेल, मेजर किती घ्यायचे, कोणते मेजर आहे, मायनर विषय कोणते घ्यायचे आणि को करिक्युलर कोणते आहे, हे सगळ्या या संदर्भात आपण एक व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा आपण या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊया. मित्रांनो, आज आपण खास आणि खास मराठी आणि मराठी भाषा आणि मराठी साहित्याचा अभ्यासक्रम पाहणार आहोत. जो मराठी जी कंपल्सरी होती ती आता मराठी भाषा म्हणून आपण विषय घेतलेला आहे आणि त्यासोबतच मराठी साहित्य या दोन विषयासंदर्भात संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाने कोणता अभ्यासक्रम निर्धारित केलेला आहे त्या संदर्भात आज चर्चा करूया. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे की एकूणच राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामधला जो नवीन अभ्यासक्रम आहे हा विद्यार्थी लक्षी आहे, स्किल बेसवर आहे आणि त्यामुळे निश्चितच यातून विद्यार्थ्यांना नवनवीन स्किल अवगत करता येईल अशी एक आशा आहे. याचाच पुढला भाग म्हणजे बीए सेकंड इयरचा मराठी साहित्याचा अभ्यासक्रम आपण पाहूया. अत्यंत चांगल्या पद्धतीने सुटसुटीत आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल, विद्यार्थ्यांचे कलागुणांना वाव मिळेल, विद्यार्थ्यांच्या अंतर्गत उर्मींना, अंतर्गत प्रेरणांना, अंतर्गत कलागुणांना बाहेर काढता येईल आणि एकूणच त्यांच्या जीवनामध्ये हा अभ्यासक्रम सहाय्यभूत ठरेल, त्यांच्यामध्ये नवीन स्किल निर्माण होईल. अशा पद्धतीने मराठी अभ्यास मंडळाने हा अभ्यासक्रम फ्रेम केलेला आहे. त्यामुळे आपण मराठी अभ्यास मंडळांचे अभिनंदन करूया. मित्रांनो, आता पाहूया आपण की मराठी साहित्य या विषयाचा बीए सेकंड इयरचा थर्ड सेमिस्टरचा अभ्यासक्रम. बीए सेकंड ईयर थर्ड semester आणि विषय आहे मराठी साहित्य. आता मित्रांनो, आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की बीए फर्स्ट इयरला 3 सब्जेक्ट घेतले होते आपण, उदाहरणार्थ पॉलिटिकल सायन्स, हिस्ट्री आणि मराठी लिटरेचर. आता जेव्हा आपण फर्स्ट इयर पूर्ण केलंय आणि सेकंड इयरमध्ये प्रवेश केला तेव्हा आपल्याला विषयाची वेगळ्या पद्धतीने आणि अत्यंत जबाबदारीने जाणीवपूर्वक निवड करावी लागते. का, कशासाठी? तर मित्रांनो, या सेकंड इयरमध्ये 2 विषय जे आपण मागल्या वर्षी 3 विषय घेतले होते त्या 3 विषयापैकी एक विषय आता आपल्याला सोडून द्यायचा आहे. कोणता विषय सोडून द्यायचा आहे? जो आपल्याला आवडत नाही, ज्या विषयामध्ये आपल्याला फार रस नाही, इंटरेस्ट नाही, तो विषय आपल्याला सोडून द्यायचा आहे. मग सेकंड इयरला किती विषय घ्यायचे आहे? तर सेकंड इयरला फक्त 2च विषय घ्यायचे आहे. मागल्या वर्षीच्या 3 विषयापैकी फक्त 2च विषय आता सेकंड इयरला घ्यायचे आहे. मग बरं आहे, 2च विषयाचा अभ्यास नाही, आता आपण अधिक खोलाखोलामध्ये चाललेलो आहे, अधिक आपण डीप नॉलेज घ्यायला चाललेलो आहे. म्हणून बीए सेकंड इयरला जे आपण 2 विषय घेणार आहोत त्या 2 विषयाला आपण मेजर म्हणूया एकाला आणि दुसऱ्याला मायनर म्हणूया. मेजर हा मोठा भाऊ आणि मायनर हा लहान भाऊ. आणि म्हणून काय होतं मित्रांनो, या ठिकाणी मेजर विषयाचे 2 पार्ट पडतात, 2 उपविषय पडतात. ज्या मेजर 3 ला 4 क्रेडिट आहे, 4 तासांचा तो विषय आहे, आणि मेजर 4 ला 3 तासांचं क्रेडिट आहे आणि 3 तास आहे आणि 3 क्रेडिटचा तो विषय आहे. मित्रांनो, आता इथे मेजर 2 पार्ट पडतात या ठिकाणी. आता हा मेजर अत्यंत जाणीवपूर्वक जबाबदारीने का घ्यायचा मित्रांनो? कारण या विषयामध्येच आपल्याला करिअर करता येते. जर तुमचा मेजर चुकीचा झाला असेल आणि तुम्हाला दुसऱ्याच विषयामध्ये करिअर करायचं असेल तर मग तसं जमणार नाही. म्हणून मेजरचे 2 पार्ट पुढे सेकंड इयरला आणखी फायनलला आणखी वेगळे पडत पडत हाच पीजी पर्यंत आपल्याला विषय न्यायचा आहे. म्हणून मेजर विषय हा अत्यंत जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने आणि आवडीने घ्यायचा. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्ही मराठी साहित्य हा विषय घेतलेला आहे मेजर म्हणून. मग मराठी साहित्य या विषयाच्या मेजरचे 2 पार्ट पडतात, ज्याला आपण मेजर 3 म्हणूया. आता मेजर 3 जो विषय आहे तो 4 4 तासांचा आहे आणि 4 क्रेडिटचा आहे. याची गुणदान पद्धती तीच आहे, 60 + 40 बरोबर 100. आता मित्रांनो, मेजर 3 साठी म्हणजे 4 क्रेडिटसाठी कोणता अभ्यासक्रम आहे, तर मग त्यामध्ये साहित्य प्रकाराचा अभ्यास अनुभव कथन असं त्या विषयाचं नाव आहे. साहित्य प्रकाराचा अभ्यास अनुभव कथन या विषयाखाली कोणतं पुस्तक अभ्यासायचं आहे, कोणता ग्रंथ आपल्याला अभ्यासायचा आहे, तर मग मन में है विश्वास, विश्वास नांगरे पाटील यांचं अत्यंत प्रसिद्ध असलेलं आणि प्रचंड गाजलेलं अनुभव कथन आपल्याला अभ्यासायला आहे. खरं म्हणजे आपण सगळेच विद्यार्थी, प्राध्यापक मित्रांनो सुद्धा आपण शिकवत असलेले सगळेच विद्यार्थी तारुण्यामध्ये प्रवेश केलेले आहे आणि सळसळतं रक्त आहे. हेच वय त्यांना वळण देणार आहे आणि या नेमक्या वळणावर मन में है विश्वास, विश्वास जागृत करणारं आणि अत्यंत प्रेरणादायी यशस्वी माणसाचं अनुभव कथन अभ्यास मंडळाने लावलेलं आहे. ही अत्यंत उचित आणि अभिनंदनीय घटना आहे. हे मित्रांनो जवळपास 200 पेजेसचं पुस्तक आहे आणि अत्यंत चांगलं यासाठी एकदा तुम्ही वाचाच. हे पुस्तक कोणी वाचावं? खरं म्हणजे मित्रांनो, आपण यानंतर मराठी साहित्य आणि मराठी भाषा या विषयाचे आपण संपूर्ण व्हिडिओ आपल्या साहित्य संवाद या चॅनलवर अपलोड करणार आहोत. म्हणून मी फारसं तुम्हाला विनंती करणार नाही, पण शक्य होत असेल तर सबस्क्राईब करून बेल बटन यासाठी दाबा की यानंतरचे मिळणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील आणि तुमच्याकडे सेव्ह राहतील. मित्रांनो, मन में है विश्वास हे पुस्तक का वाचायचं? एकतर आपल्याला अभ्यासक्रमाला आहे, त्यामध्ये आपल्याला क्रेडिट मिळणार आहे आणि पास होणार आहे, पीजी पर्यंत जाणार आहे, म्हणून अभ्यासाचा विषय आहे म्हणून वाचायचं. पण आणखी कशासाठी वाचायचं? तर अभ्यासाव्यतिरिक्तही माणसाने कसं जगावं, यशस्वी कसं व्हावं, यशस्वी होण्याचे कोणते मंत्र आहे, कोणत्या पायऱ्या आहे, कोणते रस्ते आहे, किती परिश्रम करावा लागते, कशी असावी जिद्द, या सगळ्या संदर्भात मार्गदर्शन आणि उचित मार्गदर्शन, यशस्वी मार्गाचा पाया खोदणारं हे पुस्तक आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी, पालकांनी, बालकांनी, शिक्षकांनी आणि सगळ्याच माणसांनी हे वाचण्यासारखं आणि आपल्या संग्रहित ठेवण्यासारखं पुस्तक आहे. म्हणून खूपच छान पुस्तक हे लावलेलं आहे. ते आपल्याला 4 मार्क 4 क्रेडिटसाठी पुस्तक अभ्यासायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आता झालं मेजर भाग 3 संदर्भात हे पुस्तक साहित्य प्रकाराचा अभ्यास अनुभव कथन, आणि यासाठी पुस्तक आहे मन में है विश्वास, विश्वास नांगरे पाटील यांचं. ठीक आहे, आता आपण दुसऱ्याकडे वळूया, मेजर भाग 4 कडे. आता मेजर भाग 4 मध्ये काय आहे मित्रांनो, तर मध्ययुगीन मराठी कथा. मधल्या काळामध्ये, प्राचीन काळानंतर आणि आधुनिक काळाच्या मधल्या काळामध्ये ज्या 12व्या 13व्या शतकामध्ये ज्या कथा निर्माण झाल्या त्या कथांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. मध्ययुगीन मराठी कथा. आता या साहित्य प्रकाराच्या अभ्यासामध्ये आपल्याला कोणतं पुस्तक अभ्यासायचं आहे, तर आपल्याला प्राध्यापक मित्रांनो आपण हे पुस्तक शिकवलेलं आहे. दृष्टांत पाठ संपादन कोणी केलेलं आहे? डॉक्टर अण्णा वैद्य आणि डॉक्टर अजय देशपांडे या मित्रद्वयांनी हे याचं संपादन केलेलं आहे. आणि मला वाटते 40 एक जवळपास दृष्टांत असतील. महानुभाव पंथाचं अत्यंत चांगलं तत्वज्ञान सांगणारं आणि दर्जेदार असं पुस्तक आणि सहज सोपं मुलांना समजणारं असं हे दृष्टांत पाठ पुस्तक आहे. यामध्ये दृष्टांताची जी निवड या संपादक द्वयांनी केलेली आहे हे अत्यंत जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने केलेली आहे. का असं आपण का म्हणतो, तर यातून चक्रधर स्वामींचे एकूणच तत्वज्ञान, तत्कालीन समाजदर्शन, तेव्हाची भाषा, भाषेसंदर्भात त्यांची जो आग्रही भूमिका होती, हे सगळंच त्या संदर्भात आपल्याला मिळतं. म्हणून यामधले हे जे दृष्टांत आहे हे दृष्टांत महानुभाव पंथाचं तत्वज्ञान आणि एकूण 12व्या शतकामधली समाजस्थिती समजण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे आणि ते आपल्या लायब्ररीमध्ये संग्रहित पुस्तक आहे. आपण ते प्राध्यापक मित्रांनी ते शिकवलं सुद्धा आहे. म्हणून मध्ययुगीन मराठी कथा म्हणजे दृष्टांत पाठ 1 ते 40 दृष्टांत यामध्ये आपल्याला शिकवायचे आहे. मेजर 4 मध्ये जो मेजर 4 हा 3 क्रेडिटसाठी राहणार आहे आणि त्याचे 3 तास आपल्याला घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो मेजर 4 झालाय. ठीक आहे, आता तिसऱ्या पुस्तकाकडे वळूया मराठी साहित्याच्या, ज्याला IKS असं म्हणतो आपण. आता फर्स्ट इयरला IKS होता, पण फर्स्ट इयरला IKS हा संपूर्ण विषयाच्या संपूर्ण विद्यार्थ्यांना सारखा होता. आता मात्र सेकंड इयरला येत असताना IKS Indian knowledge, IKS हा जो विषय आहे या विषयाची तऱ्हा बदललेली आहे. म्हणजे कसं, तर मग IKS हा जो विषय आहे हा विषय मेजर रिलेटेड आहे, मेजर सोबत संबंधित आहे. म्हणून मागल्या वर्षी काय झालं होतं की मागल्या वर्षी IKS हा विषय कोणत्याही प्राध्यापकाने शिकवलेला होता, पण आता या वर्षी सेकंड इयरला IKS हा सब्जेक्ट फक्त मेजर विषयाच्या संबंधित प्राध्यापकालाच शिकवायचा आहे, हेही आपण आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून मराठी साहित्याचा सिलेबस पाहत असताना मेजर रिलेटेड IKS आहे आणि IKS मध्ये काय आहे, मग IKS हा विषय 1 तासाचा आणि एका क्रेडिटसाठी आहे. याचे गुणदान कसे आहे, तर 25 मार्क इंटरनल आहे. ही परीक्षा इंटरनल म्हणजे महाविद्यालयामध्येच होईल आणि 25 गुणांची ही परीक्षा राहील. ठीक आहे मित्रांनो, आता हा IKS चा सिलेबस काय आहे, तर IKSचा सिलेबस आहे संत साहित्यातील जीवनमूल्ये भाग 1, कारण सेमिस्टर 3ला भाग 1 आहे आणि सेमिस्टर 4ला भाग 2 आहे. म्हणून आपण म्हटलं की संत साहित्यातील जीवनमूल्ये भाग 1 हा सेमिस्टर 3च्या मराठी साहित्यासाठी IKS साठी अभ्यासक्रमाला आहे. याचं संपादन कोणी केलेलं आहे? तर अलीकडे विद्रोही साहित्य संमेलनाचे जे अध्यक्ष झालेले आहे आणि यवतमाळमधील नव्हे तर एकूणच महाराष्ट्राला सुपरिचित असलेले संत साहित्याचे, धर्माचे, इतिहासाचे प्रचंड अभ्यासक, गाढे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर अशोक राणा सरांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. पण विद्यार्थ्यांना समजेल अशा अत्यंत सोप्या भाषेमध्ये 12व्या शतकातील तत्वज्ञान विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गळी कसं उतरवता येईल एवढी जाणीवपूर्वक त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. निश्चितच हे पुस्तक वाचायला, अभ्यासायला अत्यंत आनंद होईल. नाव आहे मित्रांनो त्याचं संत साहित्यातील जीवनमूल्ये भाग 1. आता या संत साहित्यातील जीवनमूल्ये भाग 1 मध्ये कोणता अभ्यासक्रम आहे? तर यामध्ये 5 कालखंड घेतलेले आहेत. त्यामध्ये प्राचीन संत प्रामुख्याने त्यामध्ये टाकलेले आहे. एक संत बसवेश्वर, चक्रधर स्वामी, यादवकालीन मराठी संत, बहामनीकालीन मराठी संत आणि शिवकालीन मराठी संत. अर्थात मित्रांनो हा जो भाग आहे हा थोडा मोठा होणार आहे, कारण खऱ्या अर्थाने संत चळवळ ही 12व्या शतकामध्ये निर्माण झाली आणि त्यावेळेस मोठ्या प्रमाणात ती फोफावली. संत साहित्याने समता प्रदान करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे 18 पगड जातीचे संत आले आणि एक मोठी संतांची मांदियाळी 12व्या शतकामध्ये किंवा एकूणच मध्ययुगीन काळामध्ये निर्माण झाली. आणि म्हणून मग संत ज्ञानेश्वरांपासून, चक्रधर स्वामींपासून, इकडे बसवण्णापासून तर इकडे शिवकालापर्यंत म्हणजे संत तुकारामापर्यंत ही जी मोठी संतावळी आहे ती या IKS भाग 1 मध्ये म्हणजे संत साहित्यातील जीवनमूल्ये भाग 1 मध्ये आपल्याला अभ्यासायचं आहे. आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडला असेल की एवढं मोठं, मित्रांनो एक कला असते, घागर में सागर, घागरेमध्ये सुद्धा सागराला आपल्याला आणता येतं, हे कौशल्य डॉक्टर अशोक राणा सरांनी या पुस्तकामध्ये ओतलेलं आहे. आणि हा मोठा संत साहित्याचा जीवनपट, आलेख, आराखडा त्यांनी थोड्या लेखांमधून हा आपल्या विद्यार्थ्यांसमोर व्यक्त केलेला आहे. अत्यंत चांगलं पुस्तक, संदर्भ ग्रंथ व्हावं अशा पद्धतीचं हे पुस्तक निर्माण केलेलं आहे. यासाठी 1 तास आणि 1 क्रेडिट अशा पद्धतीचा अभ्यासक्रम आहे. ठीक आहे मित्रांनो, आता आपला मेजर 3 झालेला आहे, मेजर 4 झालेला आहे, IKS जो मेजर रिलेटेड आहे तो IKS झालेला आहे. आता वळूया आपण मराठी भाषा या विषयाकडे.
सेमिस्टर 3 संदर्भात आपण पाहताय. आता वळूया आपण मराठी भाषा या विषयाकडे. ठीक आहे मित्रांनो, आता मराठी भाषेमध्ये सुद्धा मेजर आहे, तिथे सुद्धा मेजरचे 2 भाग आहेत. आता मराठी भाषा या विषयामध्ये मेजर 3 ला मित्रांनो कन्फ्यूज होण्याचा कारण नाही. आपण आतापर्यंत मराठी साहित्य या विषयाचा अभ्यासक्रम पाहिला. आता आपण मराठीचे प्राध्यापक असल्यामुळे बऱ्याचदा आपल्याला मराठी साहित्य आणि सोबतच मराठी भाषा हे सुद्धा एकाच माणसाला शिकवावं लागते आणि म्हणून मग एकाच व्हिडिओमध्ये आपण हे बीए सेकंड इयरचं थर्ड सेमिस्टर आणि फोर्थ सेमिस्टर सांगणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आता आपण वळत आहोत बीए सेकंड इयरच्या थर्ड सेमिस्टरच्या मराठी भाषा या विषयाकडे. आता मराठी भाषेच्या मेजर 3 मध्ये काय आहे, तर मेजर 3 मध्ये आहे मध्ययुगीन मराठी कविता भाग 1. भाग 1 का? कारण सेमिस्टर 4 मध्ये भाग 2 आहे. सेमिस्टर 3 साठी काय आपण पाहत आहोत, मध्ययुगीन मराठी कविता भाग 1. यामध्ये कोणतं पुस्तक लावलेलं आहे, ते सुद्धा पुस्तक आपण विद्यार्थ्यांना शिकवलेलं आहे. अपार्थिवाचे गाणे, संत ज्ञानेश्वरांचे जे काही अभंग आहे आणि ते मधल्या काळामध्ये आपण ते शिकवलेलं आहे. संत ज्ञानेश्वरांचे निवडक अभंग डॉक्टर संपादक डॉक्टर नागनाथ कोतापल्ले यांनी त्याचं संपादन केलेलं आहे. हे आपण शिकवलेलं आहे. हे 4 तासासाठी आणि 4 क्रेडिटसाठी हे पुस्तक आपल्याला अभ्यासाला आहे. अपार्थिवाचे गाणे, विषयाचं नाव काय आहे, मध्ययुगीन मराठी कविता भाग 1. ठीक आहे मित्रांनो, आता आपण मेजर 4 कडे वळूया. मेजर 4 ला काय लावलेलं आहे, उपयोजित मराठी भाग 1. उपयोजित मराठी भाग 1 कोणी संपादन केलेलं आहे, तर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या आपल्या बीओएसने मराठी अभ्यास मंडळाने हे संपादित केलेलं आहे. उपयोजित मराठी भाग 1 हे 3 क्रेडिटसाठी आणि 3 तासासाठी. पुन्हा याचं गुणदान पद्धती कशी आहे, 60 + 40 बरोबर 100. ठीक आहे मित्रांनो, आता आपण मराठी भाषेमधला IKS कडे वळूया. IKS ह्या पुन्हा मेजर रिलेटेड आहे. आता IKS मध्ये काय आहे, तर IKS मध्ये जो मराठी साहित्यामध्ये डॉक्टर अशोक राणा सरांनी संपादित केलेलं पुस्तक आहे संत साहित्यातील जीवनमूल्ये भाग 1, हाच भाग IKS मध्ये लावलेला आहे. तेच सरळ सरळ संत साहित्यातील जीवनमूल्ये भाग 1 यामध्ये अभ्यासक्रम कोणता आहे, तर मग चक्रधर स्वामी आहे, बसवण्णा आहे, मध्ययुगीन संत आहे, शिवकालीन संत आहे, बहामनीकालीन संत आहे, यादवकालीन संत आहे. हे सुद्धा एका तासासाठी आणि एका क्रेडिटसाठी आपल्याला अभ्यासायचं आहे. 25 मार्क हे इंटरनलच आहे याचे सुद्धा. ठीक आहे मित्रांनो, आता आपण वळूया मायनर या विषयाकडे. मायनर हा विषय 4 क्रेडिटसाठी आहे आणि 4 तासांचा आहे. याचा सुद्धा गुणदान पद्धती 60 + 40 बरोबर 100. आता या मायनरसाठी कोणता सब्जेक्ट आहे? तर मायनरचा सब्जेक्ट आहे मराठीचा लेखन वारसा भाग 1. मित्रांनो, नवीन सिलेबस तयार करत असताना मराठी अभ्यास मंडळाला प्रचंड मेहनत करावी लागली आणि खूप सारे पुस्तकं निर्माण करावे लागले. खरं म्हणजे त्यांची कसरत, या कसरतीला एक चांगलं फळ आलेलं आहे. मायनरचा विषय कोणता आहे? मायनरचा विषय आहे मराठी लेखन वारसा भाग 1. यामध्ये कोणतं पुस्तक आहे? तर शब्दगंध भाग 2, जे आधीच्या सिलेबसमध्ये शब्दगंध होतं तेच पुस्तक पुन्हा लागलेलं आहे, शब्दगंध भाग 1, जे की सत्र 3 साठी आपण शिकवलेलं आहे. सत्र 3 मध्ये काय होतं? वैचारिक होतं, ललित होतं आणि कविता होते. हे तीनही भाग सत्र 3 चा भाग सेमिस्टर 3 मध्ये शब्दगंध भाग 2 चा टाकलेला आहे. कन्फ्यूज होण्याचं कारण नाही. सेमिस्टर 3 ला मराठी भाषा या विषयासाठी मायनरला कोणता अभ्यासक्रम आहे? तर आपण कधी काही शिकवलेलं आणि आपल्या लायब्ररीमध्ये सहज उपलब्ध असलेलं शब्दगंध भाग 2, यामध्ये 2 पार्ट होते, सत्र 3 आणि सत्र 4 पैकी सत्र 3 चा अभ्यासक्रम या ठिकाणी मराठी भाषेला लागलेला आहे. तो सुद्धा 4 क्रेडिटचा आहे आणि 4 तासांचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो बीए भाग 3 चा सेमिस्टर 3, बीए भाग 2 सेमिस्टर 3 चा मराठी भाषा आणि मराठी साहित्य या विषयाचा आपण अभ्यासक्रम 60 गुणांसाठीचा पाहिलेला आहे. आता 40 गुण काय आहे? तर अंतर्गत जे मूल्यमापन आहे ते अंतर्गत मूल्यमापन हे महाविद्यालयामध्येच आपण असाइनमेंट घेऊन करतो आहे. त्यामध्ये विषय कोणते असावे? तर मग त्यामध्ये अभ्यासक्रमावर आधारित गृहपाठ आपण 20 मार्कचा घेतो आहे. हे मराठी आणि मराठी साहित्यासाठी जवळपास सारखंच आहे. अभ्यासक्रमावर आधारित गृहपाठ आपण 20 मार्कचा घेतो आहे आणि 20 मार्कसाठी काय घेतो आहे? तर MCQ प्रश्न घेतो आहे, वस्तुनिष्ठ प्रश्न घेतो आहे, घटक चाचण्या घेतो आहे. हे अशा पद्धतीने आपण 20 मार्क म्हणजे 20 + 20 म्हणजे 40 मार्क हे अंतर्गत मूल्यमापनासाठी आपण घेतो आहे. अशा पद्धतीने मित्रांनो बीए भाग 2चा तिसऱ्या सेमिस्टरचा मराठी साहित्य आणि मराठी भाषा या विषयाचा सिलेबस आपण तुमच्यासमोर सादर केलेला आहे.